श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज तुम्हाला तुमच्या खूप खूप मोठ्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. अगदी एकाच प्रश्नाचं नाही, बऱ्याच साऱ्या प्रश्नांचं. तुमच्या मनामध्ये जी प्रश्न किंवा ज्या शंका वारंवार येतात आणि मग याचं बघून किंवा त्याचं बघून किंवा मी कुठेतरी ऐकलंय त्याच्यामुळे तुम्ही ज्या गोष्टी करत आहात त्याही तुम्हाला असं वाटतंय की मी या चुकीच्या करतीये, समोरचे जे सांगतंय किंवा मी कुठे जे वाचलं आहे ते बरोबर आहे, मी जी पद्धत करत आहे ती चुकीची आहे, त्यामुळेच माझ्या आयुष्यामध्ये मला अनुभव येत नाहीत, कोणत्याच सेवेचा मला प्रचिती येत नाही किंवा माझं कोणतंच काम पूर्ण होत नाही, स्वामी माझ्या आयुष्यातले जे संकट आहेत, अडचणी आहेत ते दूर करत नाहीत, दुसऱ्यांनाच अनुभव येतात, दुसऱ्यांनाच प्रचिती येते, माझ्याकडूनच काहीतरी चुकत आहे म्हणूनच मला अनुभव येत नाही. जवळजवळ 90% 95% अशा ताई असतील, दादा असतील, त्यांच्या मनामध्ये हे प्रश्न असतील. हा व्हिडिओ बघितल्यानंतर अगदी तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन होऊन तुम्ही जीही कोणती सेवा कराल, अगदी छोट्यात छोटी, तुम्ही फक्त नामस्मरण करत असाल, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, याचे सुद्धा तुम्हाला अनुभव येतील आणि 100% येतील. एवढी महत्वाची ही माहिती आहे. सर्वात अगोदर तुमच्या माझ्या अगदी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बघा काही ना काहीतरी संकट असतात, काही ना काहीतरी डे टू डे लाईफमध्ये अडचणी असतात. प्रत्येकाचे आपले प्रॉब्लेम वेगवेगळे असतील, प्रत्येकाच्या आपल्या समस्या वेगवेगळ्या असतील, पण आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी चालू असतं. कोणाच्या घरामध्ये आजारपण असेल, कोणाकडे नवरा त्रास देत असेल, कोणाकडे बायको नवऱ्याला त्रास देत असेल, कोणाकडे मुलं ऐकत नसतील, घरामध्ये व्यसन आहे, कोणाच्या घरात पैसा नाहीये, कोणाच्या घरात पैसा आहे तर तो टिकत नाहीये, घरामध्ये एकोपा नाहीये, किंवा याच्या व्यतिरिक्त बरेचसे प्रॉब्लेम आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतील. एक गोष्ट ही क्लिअर झाली. मग आता तुमच्या पण आयुष्यामध्ये आहेत, दुसऱ्यांच्या पण आयुष्यामध्ये आहेत. मग दुसऱ्यांनी सेवा केली, त्यांना अनुभव आला, त्यांचा तर व्हिडिओ आला, या या सेवेने अशी अशी प्रचिती आली, मी ऐकलं किंवा मी वाचलं. मग तुमच्या मनामध्ये आहे, मी तर वर्षानुवर्ष स्वामींची सेवा करत आहे, माझे तर 108 पारायण करून झाले, 108 मी सत्यनारायण केली, पण मला अनुभवच आला नाही, मग माझ्याकडून काय चुकत आहे? मी तर रोज करते, आज दिव्याखाली ही वस्तू ठेवते, उद्या मी ही गोष्ट करते, कुठेतरी मी ऐकलं आहे किंवा वाचलं आहे, मला कोणीतरी सांगितलं आहे हे यंत्र घरामध्ये ठेवा, महाराजांची पूजा करताना असे असे फुलं, अशी अशी मांडणी, व्रत करताना अशी अशी मांडणी, हे हे नियम पाळायचे आहेत, असे असे कपडे घालायचे आहेत, सगळ्या गोष्टी मी फॉलो केल्या, मग माझं चुकत कुठं आहे?
तुमचं चुकत इथेच आहे की तुम्ही काय करताय, याने असं सांगितलं, त्याने तसं सांगितलं, मी इथे असं वाचलं, मी तिथे तसं वाचलं आणि मी तसं केलं नाही म्हणून माझ्यासोबत असं झालं. सगळ्यात मोठी चूक तुमची इथे होत आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही माहितीसाठी माझे पण व्हिडिओ असू द्या किंवा प्रत्येकाचे असू द्या किंवा तुम्ही ब्लॉग वाचत आहात, तुम्ही गुगलवर वाचत आहात, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना त्या आपल्या फक्त माहितीसाठी असतात. भक्ती कधीही कोणाची बघून करायची नसते. भक्ती कधीही कोणी कशी अशी भक्ती करा म्हणून तशी सांगितली म्हणून तशी भक्ती करायची नसते. भक्ती देवाची कशी करायची, भगवंताशी नातं कसं जोडायचं, हे प्रत्येकाचं आपापला एक भाव असतो. देवाची भक्ती करणे म्हणजे 24 तास मी देवपूजा केली, मी मोठी देवपूजा केली, मी 1 किलो त्याच्यामध्ये फुलं अर्पण केले, मी देवांना असे वस्त्र अर्पण केले, ही पूजा केली म्हणजे मी पूजा केली किंवा मी देवदेव केलं म्हणजे मला अनुभव येणार असं अजिबात नाही. त्यांनी तशी पूजा मांडणी केली, त्यांनी असे कपडे घातले म्हणून मी तसे करणं म्हणजे ती भक्ती नाही. भक्ती कधीच कोणाची करायची नसते. भक्ती ही अंतकरणापासून असते. भक्ती म्हणजे काय, स्वामींची सेवा म्हणजे काय, तुम्ही जेव्हा स्वामींशी एकरूप होता तेव्हा तुम्ही स्वामी सेवेकरी आहात. जेव्हा तुम्ही दत्त महाराजांशी एकरूप होता तेव्हा तुम्ही दत्त सेवेकरी आहात. ना की यांनी अशी पूजा मांडणी केली, त्यांनी तशी पूजा मांडणी केली, असे 108 पारायण करा, तेच नियम पाळा, 1 किलोच फुलं अर्पण करा, अशीच पूजा मांडणी करा म्हणजे स्वामींचा अनुभव येणार, असं अजिबात नाही. जे आपण पूजा मांडणी करतोय, जे आपण दररोजची देवपूजा करताना फुलं अर्पण करतोय, देवांना वस्त्र अर्पण करतोय, किंवा आपण जे इतर म्हणू शकतो की घरामध्ये ह्या वस्तू ठेव, त्या वस्तू ठेव, हे कर, ते कर, नजर दोषासाठी हे कर, हे आपण आपल्या नेत्र सुखासाठी किंवा आपल्या मनशांतीसाठी, का की तुमच्या मनाला वाटतं असं केल्यानंतर असं होईल म्हणून तुम्ही ह्या गोष्टी करत आहात. तुम्हाला महाराज, तुम्हाला स्वामी या गोष्टी करायला सांगत नाहीत आणि स्वामींना या गोष्टीची गरज सुद्धा नाहीये. स्वामींना महत्वाचं काय आहे की तुम्ही त्यांची सेवा काय करताय आणि किती मनापासून करताय, किती अंतकरणापासून करताय, हे स्वामींना महत्वाचं आहे. ना की तुम्ही रोज, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मी रोज देवपूजा करते, मग मला देवपूजा करताना फुलंच भेटत नाहीत अर्पण करण्यासाठी, मग ही माझ्याकडून चूक आहे का? अजिबात नाही. आपण फुलं का अर्पण करतोय की देवांना एक सुगंध किंवा कोणत्या देवांचे कोणते प्रिय फुलं असतात, कोणत्या प्रिय पत्री असतात, पण त्याही कंपल्सरी नाही. अगदी म्हणजे तुमच्याकडे काही नसेल, तुम्ही फक्त देवांच्या मूर्तीला, फोटोला स्नान घालून तुम्ही देवघरामध्ये ठेवलं आणि फक्त अंतकरणापासून 24 तासात, तुमच्या 24 तासात एक वेळा जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटलं आणि ते एक वेळा श्री स्वामी समर्थ तुम्ही अंतकरणापासून म्हटलं तर तुमची सेवा महाराजांपर्यंत पोचते आणि तुम्हाला स्वामी सेवेचे अनुभव येतात. तुम्हाला बाकी काहीच दिवसभर सेवा करण्याची गरज नाही, तुम्हाला कोणतीच पूजा मांडणी करण्याची गरज नाही, तुम्हाला कोणतेच वस्त्र महाराजांना अर्पण करण्याची गरज नाही, काही नाही. फक्त इथे स्वामींजवळ महत्वाचं काय आहे, तुमचं अंतकरण आणि किती अंतकरणापासून तुम्ही स्वामींना हाक मारता हे महत्वाचं आहे. भले तुम्ही 24 तास नामस्मरण केलं, दिवसाचे तुम्ही 3 पारायण केले सारामृताचे, तुम्ही महिन्याला गुरुचरित्र पारायण केलं, पण ते फक्त वरवर केलं. इथे तुम्ही सेवा करताय आणि तुमच्या डोक्यामध्ये दुसरे विचार, इथे तुम्ही सेवा करताय आणि दुसऱ्यांचं चांगलं झालेलं तुम्हाला ऐकवत नाही. तुम्ही आता सेवा करताय आणि तुमच्या डोक्यात विचार आहेत, अरे त्यांनी तर असं सांगितलं होतं, ह्यांनी तर तसं सांगितलं होतं, मी जे करतोय याच्यामध्ये चुकी आहे. तुम्ही समजून जा की तुम्ही मनापासून सेवा करत नाही. जेव्हा आपण मनापासून महाराजांना शरण जातो तेव्हा फक्त आपला एक भाव असतो, महाराज ही माझी भोळी भाबडी सेवा, मी जशी मला जमेल मी तशी सेवा करत आहे, महाराज माझ्या या सेवेचा स्वीकार करा, माझ्याकडून जर काही चूक भूल झाली तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि या चुका माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नयेत अशी सद्बुद्धी मला द्या, असा आशीर्वाद मला द्या आणि महाराज माझ्या या सेवेचा स्वीकार करा. हे असतं की जे मी करतेय ते मनापासून करते, मग ते चुकीचं करत आहे का, दुसऱ्यांनी असं केलं आहे का, तिसऱ्यांनी तसं केलं आहे का, ह्यांनी असं सांगितलं आहे का, हे काहीच नाही. हे अगोदर तुम्ही ठीक आहे माहितीसाठी ऐकून घेतलं, पण जेव्हा तुम्ही भगवंताच्या समोर बसता, जेव्हा तुम्ही स्वामींच्या समोर बसता, तिथे फक्त तुम्ही आणि स्वामी पाहिजेत. तुमच्या दोघांमध्ये तिसरा आला, तिसरा विचार आला, तुमच्या मनामध्ये आलं की मी हे चुकीचं केलं आहे, असं केलं आहे, की तुम्ही समजून जायचं तुम्ही मनापासून सेवा केली नाही आणि याचा अनुभव तुम्हाला 100% येणार नाही. अशी सेवा तुम्ही आयुष्यभर जरी केली तरी अनुभव येणार नाही. तुम्हाला अनुभव कधी येणार? जेव्हा तुम्ही स्वामींशी एकरूप होणार, जेव्हा तुमच्या मनामध्ये हा विश्वास येणार की मी माझ्या सगळ्या समस्या, माझे सगळे प्रॉब्लेम्स मी स्वामींना सांगितलेले आहेत, मी फक्त आता मनापासून नामस्मरण करणार, सारामृताचं पारायण करणार किंवा तारक मंत्र जे काही तुमची सेवा असेल ती करणार. स्वामी मला या परिस्थितीतून कसं बाहेर काढायचं ते स्वामी बघून घेतील. जेव्हा हा विश्वास तुमच्यामध्ये असतो, जेव्हा हा विश्वास तुमचा स्वामींवर असतो, तेव्हा तुम्हाला सेवेचे अनुभव येतात.
एकीकडे तर तुम्ही म्हणताय मी 108 पारायण करते, मी रोज आरती करते, मी रोज 11 माळी जप करते, पण दुसरीकडे तुमच्या मनात आहे अरे मी तर 6 महिन्यापासून सेवा करत आहे, मला काहीच अनुभव नाही. चला मी इथे ऐकलेलं आहे की ह्या ह्या वस्तू घरामध्ये ठेवा, कोणती ही ही सेवा करा, आजकाल तर खूप फॅड आलेला आहे, ही वस्तू घरामध्ये ठेवा असं होईल, ती वस्तू घरामध्ये ठेवा असं होईल, ही कोणती कुंचन सेवा करा, ते कोणतं काय हे घरामध्ये ठेवा. अजिबात नाही, देवांना याची गरज नाही. तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे ना, तुम्ही फक्त माता लक्ष्मीचा बीज मंत्र श्रीम, फक्त श्रीम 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 तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ तुमच्या देवघरासमोर, भलेही तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल, पण माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्ही अगदी स्वामींसमोर एक तुपाचा दिवा लावला आणि श्रीम या मंत्राचा जप केला तर माता लक्ष्मीची तुमच्यावर एवढी कृपा होईल की तुम्हाला मातेजवळ मागायची काही गरजच पडणार नाही. न मागता तुम्हाला माता लक्ष्मी सर्व काही देईल. माझं सांगण्याचं तात्पर्य काय की जे काही आहे ते सेवेमध्ये आहे आणि सेवा पण तुम्ही किती मनापासून करता हे महत्वाचं आहे, ना की ही ह्या वस्तू आणल्या मग सेवा केली तरच तुमच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होणार नाही. अहो असं नाहीये. तुमच्या देवघरामध्ये जे देव आहेत, तुम्ही माझा ना मागच्या आठवड्यामध्ये आलेला देवघराविषयीचा व्हिडिओ तुम्ही बघा, देवघरात देवांची मांडणी, त्याच्यामध्ये पण मी खूप गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. हे देव देवघरामध्ये ठेवा, असंच ठेवा, तसंच ठेवा, पायरीनुसारच मांडणी करा. का देवांची पायरी ठरवणारे आपण कोण? तुम्ही आणि आपण त्या लायकीचे आहोत का? नाही. मग देवांची सुद्धा पायरीनुसार मग ह्या गोष्टी का? ठीक आहे, तुम्हाला करायचे आहे ना, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं पण आहे की देवांची पायरीनुसार मांडणी कशी करायची. पण अहो देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी, तुमच्या ज्या अडचणी आहेत त्यातून बाहेर निघण्यासाठी या गोष्टी महत्वाच्या नाहीयेत. महत्वाचं काय आहे की सेवा तुम्ही किती मनापासून करताय, तुमचा स्वामींवर विश्वास किती आहे, तुमच्यामध्ये संयम किती आहे. भले तुम्ही 6 महिन्यापासून सेवा करताय, भले तुम्ही 1 वर्षापासून सेवा करताय, पण तुमच्यामध्ये तो विश्वास असेल ना की हो माझं काम आहे फक्त सेवा करण्याचं, महाराज ठरवतील की या समस्येमधून मला कधी बाहेर काढायचं आहे. हा विश्वास जेव्हा तुम्ही स्वामींवर ठेवाल ना तर अगदी तुम्ही 24 तास आणि 6 महिने आणि 3 तास सोडा, तुम्ही तुमची आसन सोडेपर्यंत सुद्धा तुम्हाला अनुभव येऊ शकतो. पण तो विश्वास तुमचा स्वामींवर हवाय. आणि आपण काय करतोय, हा विश्वास बाजूला ठेवतोय, ही सेवा बाजूला ठेवतोय आणि या वस्तू त्या वस्तू, हे आणा ते आणा, ते करा हे करा, याच्यामध्ये गुरफटतोय. तुम्हाला सेवेचा अनुभव कसा येईल आणि कशा तुमच्या समस्या सुटतील याचा विचार कुठेतरी तुम्ही स्वतःच करा.
खरंच मी जेव्हा कमेंट वाचते किंवा बऱ्याच वेळेला अशा कमेंट येतात की अनुभव नाही किंवा माझा असा प्रॉब्लेम आहे तसा प्रॉब्लेम आहे, तेव्हा खूप वाईट वाटतं. याच्यावर ना खूप सोपा उपाय आहे, स्वामींची सेवा. पण कशी? ती मनापासून. पण इथेच आपण भरकटतोय. अशी पूजा मांडणी करायची, तशी पूजा मांडणी करायची, हे करायचं, ते काही नाही, काही गरज नाही. तुम्ही फक्त जशी तुम्हाला जमेल, हो मी परत एकदा सांगते, जशी तुम्हाला जमेल तशी तुम्ही स्वामींची सेवा करा, पण ती मनापासून करा आणि अंतकरणापासून करा. तुम्हाला स्वामी सेवेचे अनुभव येणार. हो, आता आपण जे यंत्र म्हणतो ना, हो अगदी श्रीयंत्र असेल, रुद्रयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, हे आपण देवघरामध्ये ठेवू शकतो. पण बाकी फापट पसारा हे ठेवल्याने असं होईल, ते ठेवल्याने, अहो फक्त वस्तू ठेवल्याने आणि वस्तू हातात घातल्याने, वस्तू हे केल्याने जर गोष्टी झाल्या असत्या तर लोक अगदी अर्ध अर्ध आयुष्य लोकांचं सेवा साधना उपाय करण्यात कशाला गेलं असतं? एवढं जर फक्त 1000 रुपयाची वस्तू, 500 रुपयाची वस्तू आणून जर आपल्या समस्या सुटल्या असत्या तर देवाजवळ कोणी गेलं असतं का? देवाला शरण कोणी गेलं असतं का? सेवा कोणी केल्या असत्या का? उपाय कोणी केले असते का? नाही. म्हणून मी सांगते. आणि हो, माझे हे व्हिडिओ कोणासाठी आहेत माहिती का? जे माझे अगदी म्हणजे मध्यमवर्गीय माझ्यासारखे ताई दादा असतील की बऱ्याच जणांचं बघा की त्यांच्याकडे जो पैसा येतो तर त्या पैशामध्ये खूप कठीणतेने त्यांचा महिना भागतो आणि मग त्याच्यातून पोट मारून ते काही पैसे साठवतात आणि मग अशा वस्तू आणा, हे करा, ते करा, मग याच्यामध्ये जर 4 पैसे मागे साठवलेले त्यांचे जात असतील तर मग काय उपयोग? विना खर्च, 1 रुपयाही खर्च न करता तुम्ही स्वामींची सेवा करा. आणि तुम्हाला माहिती स्वामींची सर्वात श्रेष्ठ सेवा कोणती? नामस्मरण. तुम्ही दररोज 1 तास ठरवा किंवा दररोज तुम्ही 11 माळी 21 माळी ठरवा, एक टाइम ठरवा. त्या टाइम पिरियडमध्ये जर तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण जरी केलं ना, तुम्हाला स्वामी सेवेचे अनुभव येतील. कितीही मोठं संकट असू द्या तुमच्या आयुष्यात, कितीही मोठ्या अडचणीत तुम्ही असू द्या, 100% तुम्ही बाहेर येणार. का येणार? कारण तुम्ही महाराजांशी एकरूप झालेले आहात, तुम्ही महाराजांना शरण गेलेले आहात आणि तुम्ही महाराजांना अंतकरणापासून हाक मारत आहात. आणि जेव्हा एखादा स्वामी भक्त असो, दत्तभक्त असो, अंतकरणापासून महाराजांना हाक मारतो तर तेव्हा साक्षात स्वामी महाराज आपल्या मदतीला येतात. पण आपण ती अंतकरणापासून हाक मारतच नाही, आपण इथूनच भरकटला आहोत, आपण दुसरीकडे. म्हणजे मला काय सांगायचं ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. मला सांगायचं एकच आहे की आपली भक्ती महत्वाची आहे, आपली सेवा महत्वाची आहे. ट्रॅकवर या, जेवढं तुम्ही ट्रॅकच्या बाहेर जाणार तेवढं तुम्हाला म्हणजे तुम्ही गुरफटत जाणार, तुम्हाला कधीच स्वामी सेवेचा अनुभव येणार नाही, तुम्हाला कधीच प्रचिती येणार नाही.
ट्रॅकवर या, सेवा करा, मनापासून करा, 100% तुम्हाला स्वामी सेवेचा अनुभव येईल. भलेही दररोज पूजा करतोय, फुलं नाहीत आपल्याकडे, काही हरकत नाही, जेव्हा फुलं मिळतील तेव्हा देवांना फुलं अर्पण करा, पण रोजची जी देवपूजा आहे ना ती मनापासून करा. अगदी म्हणजे आपण म्हणतो ना एकरूप होऊन करा.